नमस्कार मित्रांनो, Start Up Vinod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, तुम्ही आमच्या या Start Up Vinod चॅनलला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल तुमचे खूप परत एकदा आभार. तर मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे एक पुन्हा नवीन व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये स्त्री पुरुष मुली मुलांकरिता मित्रांनो आठ विविध प्रकारचे जॉब पॅम्पलेट आहेत. त्या पॅम्पलेटच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला विविध प्रकारचे जॉब मिळतील मित्रांनो. तर कृपया करून मित्रांनो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या कॅपेबिलिटीसाठी आहात, जो जॉब तुम्हाला आवडेल त्या जॉबवरती तुम्ही कॉल करून स्वतःची रिझ्यूम किंवा माहिती कॉन्टॅक्ट नंबरला कळवू शकता मित्रांनो. आणि ह्या पॅम्पलेटवरती दिलेल्या नंबरवरती मित्रांनो किमान एक आठवडाभर तुम्ही चौकशी करा किंवा दहा दिवसापर्यंत चौकशी करा. त्याच्यानंतर वारंवार मित्रांनो ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू नका, कारण की तिथं कदाचित दुसऱ्या जणाचा जॉब फिक्स झाला असेल तर त्यांना इरिटेट व त्रास होईल मित्रांनो. पण त्याच्या अगोदरच मित्रांनो आपण तुम्हाला कळवलेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही फटाफट जाऊन या पॅम्पलेट नंबरवरच्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि कामाच्या संदर्भात माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेलच, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा मित्रांनो. तुम्हाला कोणता जॉब हवा आहे त्या जॉबबद्दल मी शंभर टक्के चौकशी करून तुमच्यापर्यंत अपडेट नक्कीच पोहोचून मित्रांनो, तर कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.